गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
धरणगुप्तीमध्ये पत्नी व तिच्या प्रियकराने मिळून केला पतीचा खून. शिरोळ तालुक्यातील धरणगुत्ती येथे पत्नी व प्रियकराच्या मदतीने मयत पती संजय अल्लाबक्ष शिकलगार, वय वर्ष अडतीस, मूळ राहणार यादवनगर, सध्या राहणार लक्ष्मीनगर धरणगुत्ती याचा खून करून धरणगुत्ती येथील लिंगायत स्मशानभूमीत पुरल्याची धक्कादायक घटना आज रोजी बुधवारी दिनांक दुपारी चारच्या सुमारास उघडकीस आली. शिरोळचे पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड, तहसीलदार अनिल कुमार यांच्यासह शासकीय पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पुरलेला मृतदेह काढण्याचे काम सुरू आहे. हा खून गुरुवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास करण्यात आला असल्याची माहिती मिळाली आहे. त्यानंतर ही घटना बुधवारी उघडकीस आली. शिरोळ पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेऊन पुरलेल्या ठिकाणी आरोपीस आणलेले असून मृतदेह काढण्याचे काम सुरू आहे. धरणगुत्ती गावातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचे चित्र दिसून येत आहे. या घटनेमुळे शिरोळ तालुक्यासह कोल्हापूर जिल्ह्यात खळबळी उडाली आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.